नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आज आपण जाणून घेणार आहोत एक सुंदर दिसणारं पण त्याहून अधिक आरोग्यदायी असं फळ, ड्रॅगन फ्रूट. तर हे फळ फक्त आकर्षकच नाही तर तुमच्या आरोग्यासाठी एक सुपरफूडसुद्धा आहे. चला तर मग जाणूया त्याचे फायदे कोणते, खाण्याची योग्य वेळ कोणती, पद्धत आणि कोणाला ते खाऊ नये किंवा कोणी ते खावं. तर त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशीच उपयुक्त माहिती तुम्हाला लगेचच भेटेल. तर सकाळी उपाशीपोटी खाल्ल्यास लाभ अधिक. तर ड्रॅगन फ्रूट हे सकाळी उपाशीपोटी खाल्ल्यास त्याचे पोषणद्रव्य शरीरात नीटपणे शोषले जातात. या फळात व्हिटॅमिन सी, फायबर, अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात. सकाळी खाल्ल्यामुळे शरीराची सफाई होते आणि पचनक्रिया देखील उत्तम राहते. सकाळी एक छोटं ड्रॅगन फ्रूट कापून गर खाल्ल्यास दिवसभर ऊर्जा मिळते. थोडासा लिंबू घालून खाल्ल्यास त्याची चव देखील वाढते आणि डिटॉक्सिफिकेशनला देखील मदत होते. उपवासाच्या दिवसातही हे फळ खाण्यास हरकत नाही. तर ड्रॅगन फ्रूटचे असे खूप सारे फायदे आहेत आपल्याला, पण ड्रॅगन फ्रूटचा वापर फ्रूट सॅलेडमध्ये देखील केला जातो. तर ड्रॅगन फ्रूट एकटं खाल्लं तरी उत्तम, पण फ्रूट सॅलेडमध्ये ते वापरल्यास चव आणि पोषण दोन्ही वाढतात. पपई, केळी, सफरचंद, संत्री या फळाबरोबर थोडा ड्रॅगन फ्रूट मिक्स करा. थोडासा मध आणि लिंबाचा रस घालूनही एक हेल्दी आणि टेस्टी डिश तयार होते. ही डिश नाश्त्यासाठी किंवा दुपारी हलकं खाण्यासाठी योग्य आहे. विशेषतः मुलांना ड्रॅगन फ्रूट आवडत नसेल तर अशा पद्धतीने दिलं तर ते आनंदाने खातात आणि तुम्ही देखील, मोठ्यांनी देखील हे ड्रॅगन फ्रूट जे आहे ते फ्रूट बाऊलमध्ये आपण सर्व करू शकतो कोणालाही. तसेच सौंदर्यासाठी ड्रॅगन फ्रूट फेस पॅक. तर ड्रॅगन फ्रूटचा गर वाटून त्यात थोडंसं गुलाबजल आणि चिमूटभर हळद मिसळा. हा फेस पॅक चेहऱ्यावरती लावा आणि पंधरा मिनिटांनी चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. त्वचेला नितळ, कोमल आणि तजेलदार बनवण्यासाठी हा एक उत्तम नैसर्गिक उपाय आहे.
त्वचेवरील डाग, टॅनिंग आणि सौम्य पुरळ यावरही आराम मिळतो. हिवाळ्यात कोरडी होणारी त्वचा यामुळे हायड्रेटेड राहते. तसेच ड्रॅगन फ्रूट हे थकवा दूर करण्यासाठी नैसर्गिक एनर्जी ड्रिंक म्हणून देखील ओळखली जाते. तर ड्रॅगन फ्रूटचा गर, थोडं लिंबू, चिमूटभर सेंधव मीठ, थोडंसं पाणी मिक्स करून एक एनर्जी ड्रिंक तयार करा. दिवसभर काम करून दमल्यावरती किंवा उन्हात या ड्रिंकने शरीराला ताजेपणा येतो. यात इलेक्ट्रोलाइट्स नैसर्गिकरित्या मिळतात, जे शरीरासाठी फार आवश्यक असतात. होममेड असल्यामुळे कोणतेही केमिकल नाही यामध्ये, हंड्रेड पर्सेंट नैसर्गिक ड्रिंक आहे. तर हिवाळ्यात गरम पाण्यात हा ड्रिंक थोडा गुणगुणा करून पिऊ शकता. असं केल्याने शरीरातील थकवा जो आहे तो लगेचच दूर होतो. तसेच मासिक पाळीत शरीराला दिलासा देणारं फळ. महिलांना मासिक पाळीच्या काळात अशक्तपणा आणि थकवा जाणवतो, तर या काळात ड्रॅगन फ्रूट खाल्ल्यास शरीराला ऊर्जा मिळते आणि पोटही हलकं राहतं. फायबरमुळे पचन नीट होतं आणि हिमोग्लोबिनसाठी देखील हे उपयुक्त पोषण द्रव्य असा पदार्थ, असं फ्रूट आहे हे. हे तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीमध्ये खाऊ शकता, सॅलेड बनवून किंवा नुसतंच तसं पण. अशा वेळी रिच डाईट नकोसे वाटते तेव्हा हे फळ उपयुक्त ठरतं. थोडंसं मध किंवा दह्यासोबत हे फळ खाणं अधिक फायदेशीर ठरतं. ड्रॅगन फ्रूट हे फक्त आकर्षक दिसणारं नाही, तर ते आरोग्यासाठी अमूल्य आहे. फक्त योग्य वेळ, योग्य प्रमाण आणि योग्य पद्धतीने खाल्ल्यास त्याचे फायदे तुम्ही अनुभवालच. तुमचं आरोग्य निरोगी ठेवण्यासाठी अशा
अशा आणखी टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्याची माहिती मिळेल. आणि आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.